नमस्कार, मी अजित नानासाहेब मोरे, राहणार धावड़ा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मो मोठी वेशी मारुती मंदिरापासून ते बंगशीवाडीपर्यंत रस्ता बनवण्यात यावे यासाठी मी तहसीलदार, गट विकास अधिकारी, पोलीस स्टेशन आणि ग्रामपंचायत यांना निवेदन दिलेलं आहे.
ग्राम कधी दिले निवेदन?
त्यांना काल मी आठ एकोणीस तारीख होती, एकोणीस तारखेला मी तहसीलदार आणि गट विकास अधिकारी यांना दिलं आणि आज पोलीस स्टेशन आणि ग्रामपंचायत यांना दिलेलं आहे. त्यांना आठ दिवसाची मुदत दिलेली. त्यांनी जर या विषयाची ग गंभीर दखल नाही घेतली तर मी सव्वीस तारीख गुरुवारी रोजी आंदोलनाला बस बसणार आहे.
आंदोलन कशाच्या संदर्भात करणार आहात तुम्ही?
रस्त्याच्या संदर्भात, कारण आपली वीज, एम एस बी ऑफिस, स्मशानभूमी, तीन समाजाच्या स्मशानभूमी, विद्यार्थ्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी मी हे आंदोलन करणार आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं हे आंदोलन करण्यात येणार आहे. अन्नत्याग आंदोलन करण्यात येणार आहे.
किती दिवसाची मुदत दिलेली आहे तुम्ही जर काम नाही झाल्यास?
मी प्रशासनाला आठ दिवसाची मुदत दिलेली, त्यांनी या आठ दिवसात कधी निर्णय नाही घेतला तर मी माझ्या अन्नत्याग आंदोलनाला
सुरुवात करणार.
सुरुवात करणार आहेत आणि मी ठाम आहे.
किती तारखेला बसणार आहे अन्नदातला?
सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी दहा वाजता मी आंदोलनाला बसणार आहोत.
कोण्या ठिकाणी बसणार आहे आंदोलनाला?
मारुती मंदिर, मोठी वेशी, मस्जिदच्या बाजूला, धावडा.
धावडा. प्रशासनाला काय सांगणार आहे मग तुम्ही?
प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
दखल
तो निर्णय नाही घेतला तर काम चालू करावे, नाही चालू केले तर मी अन्नत्याग आंदोलनावर ठाम आहे.
कामाला सुरुवात
याची प्रशासनाने दखल घ्यावी, नाहीतर हा अन्नत्याग आंदोलनावर मी ठाम आहे.
प्रशासन.